नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. Ashok hawale vlogs आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव बदल आहे आपण.
आपण हे बी आणलं नाही.
हां, तर आज आम्ही आलो होतो आज कोमलला कपडे घेण्यासाठी. आणि कमेंट करून सांगा हे कुठलं शोरूम असेल. आमच्या इथे स्पाइन रोडला एक नवीन झालं आहे, चिखलीचं जे स्पाइन रोड आहे आपलं पिंपरी चिंचवडचं नवीन झालं आहे. तर इथं कोमलला आणले, तर तिला ड्रेस घ्यायचे आहेत. हो का इकडं खुश आहे का आज? आज मस्तपैकी जी खूप दिवसापासून इच्छा होती, झुडिओमध्ये जाऊन आपण कपडे घेऊया, थोडे स्टायलिश वगैरे असतात.
खुश आहे.
तर आज आम्ही इकडं आलोय. हो का, आहे का घेतलं? किती चॉईस केले?
दोनच.
हां,
दोनच.
अजून काय घ्यायचे? स्वराज इकडे चल चल. हां, हे लय महाग आहे इकडे बघ,
तिकडे तुमच्यासाठी तिकडे टी शर्ट.
एकदम कपडे बिपडे एकदम कुठं.
टी शर्ट आहे तुमच्यासाठी.
चला, मला नाही घ्यायची, मला नाही घ्यायची, तुलाच घे, तुम्हालाच घे. बाबा ह्या साईडला स्वराज कसं उड्या मारतो इकडे बघा. बघा स्वराज, ह्याला पण कपडे घ्यायचे. तर ए उठ रे, उठ, उठ, चल चल. बाबा असं नाही पडायचं बाबा, चल चल चल. चला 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 चला. तर आजचा ब्लॉग बनवाय म्हटलं. हां, कपडे बिपडे कसे ते?
छान आहे पण. कोणाला यायचं असलं तर झुडिओमध्ये या, मस्त आहे.
हां, झुडिओमध्ये एकदम क्वालिटी बिलिटी जबरदस्त आहे.
क्वालिटी बिलिटी, कपडा बिपडा मस्त आहे.
हां, मस्त एकदम.
तिकडे बघा, लेडीजसाठी तर खूप छान आहे बघा. स्पेशल लेडीजसाठी, जेंट्ससाठी पण.
एकदम जबरदस्त एकदम.
हा.
स्वरासाठी बघ बरं इकडं. हो का, स्वरासाठी पण आपण टी शर्ट बघणार आहेत. हो का, ह्या साईडला टी शर्टचं रॅक आहे त्यांचं. का रे?
खूपच मोठे आहे इथं.
हां, चला चला चला.
तिकडे आहेत मला वाटतं बहुतेक.
हां चला स्वरा इकडे या. स्वराजला पण कपडे घ्यायची होती, त्यासाठी आम्ही सगळेजण आलतो आज. का रे? हां घे बघ. तर यूट्यूब फॅमिली, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग मी बनवला आहे फॅमिली ब्लॉग. तर आपल्याला ह्या चॅनलवरती फक्त फॅमिलीचे व्हिडिओ टाकणार आहे.
येऊ उतरा.
घे घे घे. हा स्वराज कसे मजा करतो इकडं.
इकडे पिलू,
चला
इकडे ये, स्वराज इकडे ये.
ए स्वराज इकडे बघ, तू कपडे बघ, तुला येतात का बघ बघ बघ.
येतोय हा.
अरे येतोय की त्याला, भारी येतो एकदम.
काय ना.
हा छान आहे एकदम. तर हे स्वरासाठी खरेदी चालू आहे. चला बाय.